हाय, हॅलो, शुभ दुपार. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आज मार्केटमध्ये चाललेलो होतो, तर कुठेतरी बाहेर चाललेलो होतो. तर आहे ना, कुठे चाललेलो होतो हे तुम्हाला पुढे समजेलच. तर त्यासाठी आम्हाला घ्यायचं होतं गिफ्ट. तर गिफ्ट वगैरे घेतलं मी इकडे. छान छान मला गिफ्ट दाखवले. गिफ्ट घेण्याच्या दुकानामध्ये मी आलेली होती. तर मला फ्रेममध्येच एक बघायचं होतं. तर फ्रेम भरपूर दाखवल्या त्यांनी राधाकृष्णाच्या, तर छान होत्या. पण मला हे आवडलेलं होतं. यावर छान असं मंत्र वगैरे लिहिलेला होता आणि इकडे राधाकृष्णाचं पण होतं. तर मी हे घेतलं गोल्डनमध्ये, तर छान वाटत होतं. नंतर त्यांनी मला पॅक पण करून दिलं ते. त्यानंतर मग आम्ही निघालेलो होतो. आता सस्पेन्स ठेवत नाही आहे जास्त, कुठे चाललो आहे काय, तर सांगूनच टाकते मी तुम्हाला सगळ्यांना. तर आत्ता आम्ही निघालेलो होतो हॉटेलच्या ओपनिंगला. तर माझी आत्ते बहीण आहे, तिच्या हॉटेलचं ओपनिंग होतं. तर घरापासून थोडंसं लांब होतं, 4-5 किलोमीटर असेल जवळपास. तर निघालेलो होतो आता आम्ही, हायवेलाच होतं हॉटेल पण. तर दुपारीच निघालेलो होतो. निघायला थोडंसं उशीरच झालेला होता, कारण की मिस्टरांचे कामं वगैरे आवरून मग मिस्टर मला घेण्यासाठी आलेले होते. त्यानंतर मग आम्ही दोघे पण आवरून मग निघालेलो होतो. तर आता आम्ही चाललेलो होतो तर पुणे बायपासलाच हे. तर आल्यानंतर आहे ना, आम्ही पहिले गिफ्ट दिलं, त्यानंतर फोटो वगैरे काढला. तर ही माझी बहीण आहे, आत्ते बहीण, आणि तिचे हे दोन मुलं आहे. तर इकडे सगळेजण कार्यक्रमासाठी आलेले होते. तर तुम्ही ना माझ्या माहेरच्या, म्हणजे जसं की सासरची माझी फॅमिली मोठी आहे, तशी माझी माहेरची पण फॅमिली भरपूर मोठी आहे. त्यामुळे म्हणजे कधी कार्यक्रम असले की मी जात येत असतेच आणि सहसा काही जाणं येणं होत नाही. त्यामुळे तुम्हाला कार्यक्रमांमध्येच असं गेले की मी व्हिडिओ द्वारे दाखवते. तर चला, आज माझ्या माहेरचाच कार्यक्रम होता असं समजा. किचन वगैरे ना?
हां, किचन.
इकडं रूम आहे का? काय हो, कधी आलाय? हा का?
हे एसी रूम आहे.
हां.
चार रूम एसी रूम आहे.
चार आहे का?
हे खालचे सगळे रूम एसी रूम आहे आणि वरचे नॉन एसी.
हां, मग काय. तर पूनम मला सगळं हॉटेल दाखवत होती. तर पूनम ही माझ्या आत्ते बहिणीची मुलगी आहे. तर ती सगळी मला हॉटेल दाखवत होती.
त्यांनी लॉक केली.
हा का?
आणि इकडं पण एक रूम आहे, बेडरूम.
तो हां.
आणि त्याचं सामान ठेवलेलं आहे, गिझर वगैरे ना, मग ते पण लॉक करून ठेवलं. बाकीची इकडचे रूम आहे ओपन सगळं. अशी गॅलरी ना, सेम तिकडे तशीच गॅलरी.
हा ना.
गाद्या वगैरे ठेवायला.
इकडून सगळे रूमच आहे.
फॅन वगैरे सगळं आहे आणि असे
POP वगैरे सर्व केली ना.
सेम तिकडे आहे ना तसंच आहे, असंच आहे. बाथरूम वगैरे सगळ्यांना.
तर खूप छान आणि मोठं धाटं एकदम हॉटेल बांधलेलं आहे त्यांनी. तर समोरच त्यांचे घरं पण आहे आणि ही सगळी शेती माझ्या बहिणीचीच आहे. तर मधूनच त्यांचं जे शेत आहे त्याच्यामधूनच आहे ना रस्ता केलेला आहे, म्हणून रस्त्याच्या दोन्ही साईडला त्यांची शेती आहे आणि भरपूर मोठं मोठं टेरेस वगैरे झालेलं होतं. त्यानंतर मग संध्याकाळी गेलेले होते. तर आज सगळे माहेरचेच कार्यक्रम होते असं समजा. तर संध्याकाळी मी ना माझ्या चुलत भावाचा साखरपुडा होता, तर तिकडे गेलेली होती. तर साखरपुड्याला तर सुरुवात झालेली होती, कारण की मला जाण्यासाठी उशीर झालेला होता. तर नवरीही छान दिसत होती आणि नवरीच्याच घरी साखरपुड्याचा कार्यक्रम होता. त्यानंतर इकडे ना आता पूजे विधी सगळं सुरू होतं. तर मी थोडंफार शूट घेतलं, कारण की मला पण थोडंसं बाहेर जायचं होतं कार्यक्रमाला, त्यामुळे मग मी थोडाच वेळ थांबली. तर भरपूर गर्दी होती आणि थोडं म्हणजे घरातली घरातच कार्यक्रम होता, पण घरात जरी असला तरी पण भरपूर रिलेटिव्ह असतात आपले, त्यामुळे सगळे येतातच. तर लॉन्सला नव्हता कार्यक्रम, घरीच कार्यक्रम होता. तर छान असा कार्यक्रम झाला. नंतर सोनू भाऊ, आम्ही त्याला सोनू भाऊ म्हणतो, तोही चेंज करून आला. त्यानंतर मग मी घरी गेले. मी काही जास्त जास्त वेळ थांबले नाही, कारण की मला थोडंसं काम होतं घरी. आणि आता आहे ना इथून पुढचा व्हिडिओ आहे ना तुम्हाला दुसऱ्या दिवशीचा येतो आहे. हाय हॅलो, शुभ सायंकाळ. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर 7 वाजले आहे आता आणि छान असे मस्त रेडी झाले. तर आता निघतोय आम्ही जयाताईंच्या घरी, कारण की आज आहे ना जयाताईंचा बड्डे. तर आम्हाला दोघांना जेवायला बोलवलेलं आहे त्यांनी. तर चला आता आम्ही निघतोय. तर सगळ्यांना बोलवलेलं होतं आईन त्यांना, पण ते काही येत नाही, कारण की आईंची थोडीशी आहे ना पाय वगैरे दुखत आहे, तब्येत बरी नाही आहे, मग त्यामुळे आई नाही येते. तर मिस्टर, मी आणि मुलं शिवांशू आम्ही चाललोय. तर निघतोय आता, तर चला. घरून निघाल्यानंतर आहे ना अरुणाताईंना आणि भाऊंना पण आहे ना जयाताईंनी जेवणासाठी सांगितलेलं होतं. तर आम्ही पहिले अरुणाताईंच्या घरी गेलो. चला येऊ का? प्रियांका मस्त भाजी नेसते आहे. <laughs> सौरभ काय लक्ष जात आहे का? हा, इकडे काम चालू आहे ना. साक्षी येऊ का? येतो सकाळी लवकर. <laughs> पाठी वाजला. अगं उद्या वेपर्स करायचं आहे ना. आणि अंशू छान मस्त रेडी झालाय. हा छान दिसतंय, छान दिसतंय. चला सँडल घातले का दोघींनी पण?
अरुणाताईन ते पण आमच्यासोबतच निघालेले होते. तर ते ना फॅमिली पॅक म्हणजे आईस्क्रीम घेण्यासाठी ना दुसरीकडून गेले आणि आम्ही वेगळीकडून आलो. तर मग आम्हाला केक वगैरे घ्यायचं होतं जयाताईंच्या बड्डेसाठी. तर आमच्या इथलं आहे ना थोडंसं म्हणजे असं मार्केटमध्येच जे केकचं शॉप आहे तिथले केक खूप छान लागतात. तर आम्ही कायम तिथूनच केक घेत असतो. तर आम्ही तिथे गेलेलो होतो केक घेण्यासाठी. तर छोटंसं शॉप आहे पण केक खूप छान असतात, टेस्टलाही छान असतात. तर आम्ही हा वाला केक घेतला आणि त्यानंतर मग आम्ही निघालो होतो जयाताईंच्या घरी.
हे सगळे सो आमचं काही जेवण चाललंय का? जेव जेव मस्त. Happy birthday.
धन्यवाद.
जयाताईंना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद, तुम्हाला पण धन्यवाद.
थांब, पाया पडू द्या.
तर इकडे जयाताईंनी छान अशी छोले भटुऱ्याची भाजी बनवून ठेवलेली होती आणि इकडे ना छान असे भटुरे तळायचे होते, तर तळण्यासाठी ठेवलेले होते. त्यानंतर मग भटुरे वगैरे तळले आणि आम्ही सगळ्यांनी छान अशी जेवणं केली. जेवण केल्यानंतर मग आम्ही birthday celebration केलं. तर जेवणं वगैरे केली की सगळेजण असे छान असे निवांत असतात ना, मग बड्डे सेलिब्रेशनला छान वाटतं. तर जेवणं केल्यानंतर मग आम्ही केक वगैरे कट केला. तर आत्ता ना इकडे सगळे जयाताईंसोबत सगळे मुलं लहान लहान बसलेली होती. त्यांचेही घरात 3 मुलं आणि इकडे ही अंशू आणि सई दोघीही आलेल्या होत्या. तर जयाताईंनी सगळ्यांना बसवलं आणि त्यानंतर मग केक म्हणजे औक्षण वगैरे केलं, नंतर केक वगैरे कट केला. तर इकडे आम्ही छान असे फोटो वगैरे काढले. मी पहिले औक्षण केलं, माझ्यानंतर अरुणाताईंनी, नंतर जयाताईंच्या सासूबाई, नंतर त्यांच्या जाऊबाई, सगळ्यांनीच औक्षण करून घेतलं जयाताईंचं. केक खाऊ घातला. तर इकडे जयाताईंनीही त्यांच्या मिस्टरांना केक खाऊ घातला. त्यानंतर मग आम्ही घरी निघालो, अरुणाताईंच्या घरी गेलो, तिथे छान असं आईस्क्रीम खाल्लं. तर चला आजचा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.